भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे तीस. स्वामी समर्थांच्या वास्तव्यामुळे अक्कलकोटला इंद्राच्या अमरावतीचे देववैभव प्राप्त झाले होते. स्वामी अक्कलकोटास येईपर्यंत अक्कलकोटास काहीही नावनिशाणी प्राप्त झाली नव्हती. या गावाकडे कोणी येतही नव्हते. परंतु श्री दत्तावतारी स्वामी समर्थांच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे गावाला देवदुर्लभ वैभव प्राप्त झाले होते. शेकडो लोक दूरदूरहून स्वामींच्या दर्शनाला येत. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की अक्कलकोटची बाजारपेठ माणसांनी फुलून गेली. गावचा व्यापार अनेक पटीने वाढला. कडपगाव नावाचे स्टेशन अक्कलकोटजवळ होते. पूर्वी त्या स्टेशनवर चीटपाखरू उतरत नसे. स्वामींची कीर्ती वाढली आणि रोज शे दीडशे माणसे ठिकठिकाणाहून तिथे उतरू लागली. गावात मोठ्या प्रमाणात घोड्याचे टांगे फिरू लागले. स्वामींचे अक्कलकोटास आगमन झाल्यापासून ते तीर्थक्षेत्र झाले. स्वामी अक्कलकोटास आल्यापासून संस्थानचे मालोजीराजे जणू संकटमुक्त झाले. स्वामी सर्व संकटे दूर करीत. काशीपासून रामेश्वरपर्यंतची भक्तमंडळी गावात येऊन स्वामींचे दर्शन घेऊ लागली. स्वामींची कृपा लाभावी म्हणून लोक धडपडत राहायचे. स्वामीसुद्धा प्रत्येकाची भक्तिपात्रता पाहून मेहर नजर करायचे. प्रत्येक भक्ताला चमत्काराचा अनुभव यायचा. स्वामी दिवसभर अक्कलकोटात फिरत राहायचे. कुठल्याही भक्ताच्या घरी अचानक प्रकट व्हायचे. लोकांची खात्री पटली होती की आपल्याशी प्रत्यक्ष बोलणारे, हसणारे, प्रसंगी लहान मूल होऊन मुलासारखे खेळणारे हे देवस्वरूप केवळ आपल्या परमभाग्याने प्रकट झाले आहे. सकाळ संध्याकाळ भक्तमंडळी स्वामींची आरती करीत तेव्हा भास व्हायचा की आपण प्रत्यक्ष स्वर्गातच आहोत. एवढे वैभव आरतीच्या वेळी लोक प्रत्यक्ष अनुभवायचे. महाराज परमेश्वर आहेत याची जाणीव लोकांना झाली होती. कुणी आर्तभक्त दर्शनाला आला की स्वामी त्याला त्याच्या उपास्य दैवताच्या रूपात दर्शन द्यायचे. त्यामुळे प्रत्येक भक्त अक्षरशः भारावून जायचा. प्रत्येकाला वाटायचे की स्वामींचा सहवास संपूच नये. चालणारा, बोलणारा आणि आपले ऐकणारा भगवंत अक्कलकोटात प्रकट झाला आहे ही स्वामींची कीर्ती सर्व दूरवर पसरली होती. असाच आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सतत राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.